बाळासाहेब ठाकरे ज्यांच्या विचारांवर उभी राहिली एक ज्वाजल्य कामगार चळवळ, आज तीच चळवळ नव्या जोमाने, नव्या पिढीसह पुन्हा एकदा आकार घेत आहे. eknath shinde यांच्या शिवसेनेच्या पाठिंब्याने All India Airports Aviation Employees Union आता नव्या रूपात, नव्या उत्साहाने पुढे सरकत आहे. या नव्या कार्यालयाच्या भव्य उद्घाटन सोहळ्याला हजेरी लावत कुनाल सरमळकर, अरुण सावंत आणि उद्योगमंत्री उदय सामंत अशा दिग्गज नेत्यांनी हजेरी लावली. त्यांच्या उपस्थितीने वाढलेली केवळ सोहळ्याची शोभा नव्हे, तर कामगारांच्या मनातही निर्माण झाला नवा आत्मविश्वास. हा प्रवास फक्त एक कार्यालयाचा नाही, हा प्रवास आहे विचारांचा, संघर्षांचा आणि कामगारांच्या सन्मानाचा. All India Airport Aviation Employees Union ही एक बाळासाहेबांच्या विचारांची प्रेरणा आणि नवीन युगांचा संकल्प आहे. चला जाणून घेऊया या प्रवासाचा सुरुवात.
हा तुम्ही ज्यावेळी विश्वास विमानतळाच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना द्याल त्यावेळी तुम्हाला त्यांच्याकडे जायची गरजच नाही. आपल्या या कार्यकर कार्यालयामध्ये हजारोंची रांग लागेल की हे आमचं घर आहे, हे आमचं युनियन आहे, हे युनियन आमच्यासाठी काम करतं. आणि हीच माननीय eknath shinde साहेबांची अपेक्षा आहे. मी अनेक युनियन लीडरना जवळून बघितलेले आहे, मग ते विमानतळाचे असतील, हॉटेलचे असतील, कारखानदारीमधले असतील. एक योगायोगानं फक्त किस्सा सांगतो की काल माझ्या रत्नागिरीमध्ये हेनकेल नावाची एक कंपनी आहे, तिथे एक फार मोठं आंदोलन झालं. आणि मालक वर्गाला देखील आमची सगळ्यांची विनंती आहे की तुम्ही कर्मचाऱ्यांना नोकर म्हणून किंवा गडी म्हणून वापरून उपयोगाचं नाही, ते तुमच्या कुटुंबातले घटक आहेत. असं जर मालकानं प्रेम केलं तर युनियनची देखील आवश्यकता लागत नाही. असं प्रेम मालकाने केलं पाहिजे. आणि मला सात साडेसात वाजता फोन आला की आंदोलन झालं आणि सगळ्या कर्मचाऱ्यांनी त्या मालकालाच लॉक करून ठेवला. ते मालकाचा मला फोन आला, मी नाव सुद्धा कानात सांगितलं, तुमच्या सगळ्यांच्या ओळखीचा पदाधिकारी तिथं पाठवले. त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना विचारलं की नक्की तुमची अडचण काय? त्यांनी सांगितलं की साहेब तीस तीस वर्ष आम्ही काम करतो पण आम्ही परमनंट होऊ शकलो नाही. पण त्याच्या पुढच्या एक तासामध्ये उद्योगमंत्री म्हणून तुमचा सहकारी म्हणून एका तासात त्यांना परमनंट केले, ती चिंता तुम्ही सोडून द्या. असे आम्ही सगळे काम करणारे कार्यकर्ते आहोत. एका तासामध्ये एका तासामध्ये सत्तर लोक परमनंट झाली. पण ही परमनंट करत असताना मी माझी तुम्हाला लढायची गरज नाही, आम्ही सगळे आहोत, आम्ही तुमची ढाल आहोत, तुम्हाला आता अजिबात लढायची आवश्यकता नाही. पण आपल्या वागण्यामुळं आपल्या वागण्यामुळं आपण ज्या कंपनीमध्ये काम करतो, ज्या विमानतळावर काम करतो, त्या विमानतळावर येणाऱ्या लोकांना त्रास होता कामा नये, ही दक्षता आपण सगळ्या कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. मी अनेक वेळा अनेक गोष्टी सांगतो की ज्यावेळी एस टीचं आंदोलन झालं होतं, आपल्याला माहिती, मी त्यांना हे देखील सांगितलंय की आपल्यावर जर अन्याय करण्याची परिस्थिती फार टोकाला गेली तर तुमचा एक सहकारी म्हणून, तुमच्या कुटुंबातला म्हणून मी गौतमभाई अदानींशी देखील चर्चा करायला तयार आहे, अशी स्पष्ट भूमिका माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतली. पण कुठेतरी आपण देखील नियोजन केलं पाहिजे. आपण देखील नियोजन करत असताना समोरच्याला त्रास होणार नाही ही देखील आपण सगळ्यांनी मिळून भूमिका घेतली पाहिजे. आता याच्यामध्ये काही मला पॉइंट्स लिहून दिलेत, मी वाचून दाखवत नाही.
गरजू कामगारांना, बरोबर ना, म्हणजे काय एकेकाच्या डोक्यामधल्या कल्पना आहेत बघा. गरजू कामगारांना विमानतळ प्रवेशासाठी जे पास मिळतात, मी मुद्दाम गरजू असं म्हणतो, गरजू म्हणजे गरीब कामगारांना, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत अशा कामगारांना जे प्रवेशासाठी पास मिळतात त्याच्यामध्ये देखील काही महाभागांनी भ्रष्टाचार केला आहे. म्हणजे मेलेल्याच्या टाळूवरची लोणी खाणारी अवलाद जर कुठं असेल, हॉस्पिटल्स आहेत, जेवढी जेवढी मॉल आहेत त्या ठिकाणी शिवसेनेचा झेंडा फडकवला पाहिजे, ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. आपल्याला त्यांना न्याय द्यायचा आहे. मी काही युनियनची तुम्हाला नावं सांगेन की कशा पद्धतीनं बाजार मांडतात, मला त्यांच्यावर बोलून त्यांना दुखवायचं देखील नाही, त्यांच्यावर टीका देखील करायची नाही, पण आपण काय चांगलं करणार आहोत हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आज सगळ्या निळ्या टी शर्टमध्ये इंडिगोवाल्यांना बघितल्यानंतर माझी देखील कॉलर टाईट झालेली आहे. पुढच्या वेळी एखादा असा इंडिगोचा टी शर्ट दिला तर मी पण घालून येईन. पण इंडिगोच्या सगळ्या मंडळींनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, तुमचा प्रश्न किती वेळात सुटला, किती वेळात सुटला? ज्यावेळी आपण eknath shinde साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला त्याच्यानंतर जी मॅनेजमेंट तुमच्याकडे ढुंकून बघत नव्हती ते आम्हाला सगळ्यांना पायघडा घालायला लागली. हे आपल्या युनियनचं यश आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने जशा महत्वाच्या आहेत तशा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने देखील महत्वाच्या आहेत. कारण विमान सेवा ही जगातली अतिशय वेगानं एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणापर्यंत पोहोचवणारी सेवा आहे. लोक असं म्हणतात ही श्रीमंतांची सेवा आहे. मी आवर्जून सांगेन की ज्या दिवशी नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान देशाचे झाले आणि उडान नावाची योजना ही आपल्या देशामध्ये सुरू झाली, आज सोळाशे रुपयामध्ये देखील शेतकरी कुटुंबातली लोक विमानानं प्रवास करतायत. हे आपल्या देशात घडतं, ते बाकी कुठच्याही देशात घडत नाही. आणि यासाठीच ही आपल्याला सेवा जपायची आहे. वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा देतो. कोणीतरी म्हणाले एक नंबर भाई, आपला भाई दोन नंबरचा नाहीच आहे, त्यामुळे चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. म्हणजे सरमळकर उपाध्यक्ष म्हणून संजीवजी शहा आणि दुसरे उपाध्यक्ष म्हणून रितेशजी राय यांची नेमणूक माननीय eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या शिफारसीनं संजय मोरे साहेबांनी सरचिटणीस म्हणून जाहीर केली, असं या ठिकाणी मी जाहीर करतो.
वाले दिन में पिक्चर पूरा बाकी है. हे सावंत साहेबांनी निर्णय घेतलेला आहे, मोरे साहेबांनी निर्णय घेतलेला आहे आणि काही वाघ या व्यासपीठावर आहेत. मला खात्री आहे की फक्त एक मिनिट आपण उभे राहा आणि या सर्वांना जोरदार त्यांनी या ठिकाणी आल्याबद्दल त्यांचं स्वागत करा. बोला शिवसेना, शिवसेना. सर्व विभाग प्रमुख सगळ्यांचे आभार आणि आणि रुग्णवाहिका दिल्याबद्दल आभार. जरा जोरदार टाळ्यांचं जरा गजर करा. सगळ्या महिला विभाग प्रमुख साहेबांचा सत्कार करतायत. मोरे साहेबांना पुष्पगुच्छ द्यावं. गावठी मॅडम, मोरे साहेबांना. ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन आहे, सगळ्यांनी बाहेर थांबायचं आहे.